गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. आज झाली आहे सकाळ. आज थोडंसं बरं वाटत आहे डोक्याने. आता आंघोळ वांघोळ करतो मी पहिले आता. ए बाबा, पहिले आता यांना, हो, यांना मी दूध बिस्किट दिलं आहे. थांब, तो माझा आहे, तो माझा आहे, माझा चहा आहे. हे बा गुरु असं रडत असते का गुरु? हा इथं हर्षू पिऊन राहिला है ना हर्षू? हा हर्षू पा दूध बिस्किट खाऊन राहिला. हा आता हे बाई यांना सांडवलं गदड्यानं. हा चला आता मग दूध बिस्किट खाऊ. हा तर आता आल्या आहे भांडेवाल्या ताई, भांडे घासत आहे. मी आता जात होती गुरुला सोडासाठी, पण आता चहा मांडून दिलं ताईसाठी, चहा मांडून चहा घेऊन जाते गुरुला सोडासाठी. आज खूप काही कामं आहे. कम्प्युटरची स्क्रीन वगैरे आणायची आहे, अजून सईसाठी कपाट वगैरे आणायचं. आज पाहू काय होणार आहे काय नाही. यांच्या मस्त्या पहा, इतके मस्त्या करतात हे की बस.
पप्पा म्हणून.
हा गुरु कुठं आहे?
अगं आता बरं पप्पा म्हणून आवाज दिला ना.
गुरु कुठं आहे गुरु?
हे बघ, आता हसच आवाज आला त्याच्या.
आला का हसच आवाज?
हा. हे बघ. अरे
अरे यार, इथं आहे का माझं पुलू? गुरु इकडे बाय. असा गुरु आमच्यासोबत रोज खेळत असतो, रोज आम्हाला त्रास देत असतो, है ना रे बाबा? आज त्याची तब्येत खराब आहे म्हणून शाळेत नाही पाठवलं ना. काल घसा दुखत होता, नाक वाहत होतं म्हणून शाळेत नाही पाठवलं. हे आली त्याची प्रिय बहीण आणि प्रिय त्याची मैत्रीण.
भाभी.
भाभी. <laughs> ते कसे खेळतात. तर आम्ही आता चाललो गुरुला घेऊन. आता ते सोडून देतो घरी. सँडल घातली. अनार अनारसे का नेले नाही? चला, बाबा कुठे गेले?
मम्मी बस ना.
चला आता बाबाचा डब्बाही द्यायचा आहे. चला, बाबा कुठे बसले?
तिकडे.
इथवर आताच. काय करून राहिले? तू जागा देऊन राहिले. हे काय केलं यांना? जागा.
हा.
लोक गाड्या लावतात तिथं. आता काय माहीत ट्रॅफिकवाले आले गाड्या वाड्या घेऊन, पण गाड्या नाही, गाड्या उचलून राहिले की माल उचलून राहिले काही समजलंच नाही, की जागा देऊन राहिले काही समजलंच नाही. बिचारे गाडी लावतात आणि पोलीस आले की धव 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 धावतो. बोलू नको. तर आता आलो आम्ही बाबाला डब्बा द्यासाठी. आता बाबा बसले आहे आमचे बाजारात. आता हे बाबांनी मस्त घेतल्या कैऱ्या. बाबा दे डब्बा दे बाबाला.
हे घ्या. हे घ्या ना.
अ, अ.
अगं, पैसे नाही घेऊन.
पैसे नाही घेऊ ना. हे घे. आमचे बाबा.
बाबा, मामा मामा बाय कुठे चढला मामा? मामा बंदर, मामा बंदर सारखा चढला, मामा बंदर सारखा चढला, मामा बंदर सारखा.
कुठे गेलो होतो आपण? मम्मीला सांगितलं.
कुठे गेला तो बूट? मामानं पण काय केलं गुरु? बंदरला हाकलून आला ना मामा.
कुठे कुठे गेलो होतो आपण काल? किती भूर गेलो होतो आपण?
ते काम करू लागतं.
भित्ती किती आणायला गेलो आपण शाळेत? आओ काकू, घ्या ना. येते ना असं ना तुम्ही. नाही नाही, आओ.
तिथं थांबा, तिथं थांबा.
भूर मी घेऊन जातो. अच्छा, घुमून आणा त्याला, एक चक्कर घुमून जा जा.
हाय देऊ. मग आता मग
हा, भूर घुमून आणा त्याला. मागच्या गल्लीतून घुमून आणा त्याला.
नाही, तो राहू दे ना इथं, तो काय करून
चला तर आज गुरु काही थांबला नाही, आज खूप रडला तो. रडला म्हणजे ॲक्च्युली माहिती आहे का, जाताना त्याच्या हातात काही चॉकलेट वॉकलेट द्यायला लागते, पण हिच्या पप्पाने याच्या हातात काहीच दिलं नाही, म्हणून आज खूप रडला. आणि तसंही म्हणते घरी आता TV बंद पडला तर TV आमची ते काही पाय मारते. ए bad manners, good bad boy आहे हा, बॅड बॉय. तर आता ते घरी जे TV आहे आमची जुनी छोटी TV, तेही लावून द्यायला लागेल, नाही तर हा रडते. आज खूपच रडत होता. माझी पप्पा म्हणे जाऊ दे म्हणे, आजचे दिवस घेऊन चल. तर ठीक आहे, असो. माझा झाला स्वयंपाक, भेंडीची भाजी, वरण भात, पोळ्या. तर आता चला थोडंसं आवरून जेवण करून घ्या, खूप भूक लागली आहे. नाही तर आत्ताच केला मी व्हिडिओ शूट. गुरुनं लय त्रास दिला. आईला म्हटलं गुरुला झोपून द्या, मला कामं करायचे आहे, मला शूट करायचा व्हिडिओ, अजून माझा पसारा पडला आहे, पसारा आवरायचा आहे. तेवढा तरी साहेब आले आले रणगाडे बनगाडे सुधरून मिलिटरी मॅन. फौजींच्या बायकोचं जीवन खूपच खराब आहे. माझी सून पण आहे ना, 3-3 4-4 महिने दूर राहते. म्हणजे हे हे माझ्यापासून एक दिवस दूर नाही राहू शकत, खोटं नाही सांगत. हे फौजी लोक बिचारे नवऱ्यापासून बायको, बायकोपासून नवरा किती किती महिने दूर राहते का हो? हे राहूच नाही शकत माझ्याशिवाय. पयत बातच पयत येते. मी नाही राहू शकत आता. पण आता काय बोलू शकतो आपण, ते निशब्द आहे ते, पण सॅल्यूट आहे. झोपून दिलं याले, लय त्रास दिला याला, लयच त्रास दिला. जेवला नाही, काही नाही, मस्त्या केल्या, आंघोळ केली. सई हे आता गुरुला पा कोण झोका देऊन आलं. हाय बेटा, कोण झोका देऊन आली मग? कोण झोका देऊन आली गुरुला? हो, डोळे बंद केले. तू काहून झोका देऊन राहिली गुरुला? हा, काहून देतो मग झोका? तो तर झोपला, तू झोपत नाही काय? आत्ता उठली. बरं तू खेळ मग, तो झोपू दे त्याला. तुझेच तर हात दुखून बाई, तुझेच तर छोटे छोटे हात आहे.
हा थांब ना हो, झोका देऊन आली ना. तुझ्या मम्मी आली जाय. तू म्हणत तू झोपत नाही का? तुम्ही आत्ताच उठली म्हणते. मला म्हणते घरात आली गुलूची मम्मी झोका दे गुलूला, हे दोली घे हातात. मी म्हटलं तू घे, मी व्हिडिओ काढतो.
ते जेवण करून राहिले, ते जेवता जेवता इकडे चटणी करून राहिले.
जाय जुजू कर जाय. मग गुरु उठला, गुरु आज घरीच आहे, मग ये गुरु उठला. हा जा मग जाय जुजू कर जाय. तू काय करतो त्याच्याजवळ बसून झोपलाय ना तो? त्याला झोका देतो म्हणते मी. तो उठला की मारते मग तुला, असं असं मारते की नाही? पाहिजे बघ मैथलीन, गुलूची मैथली. आम्ही आता इकडून नवसारीकडून येऊन राहिलो तर माझा स्कार्फ पडला, हा पोरगा बिचारा आणून देऊन राहिला. Thank you दादा, thank you. Back camera use करून काढण्याचा प्रयत्न करून राहिली, तर थोडंसं काही डामाडोल झालं तर ॲडजस्ट करून घ्या. आतापासून चालू करत आहे, माईक पर्यंत कशी व्हिडिओ निघतो आहे ना. आम्ही आलो आज कपाट घ्यायसाठी. तर सईच्या पप्पाने हे प्लॅस्टिकचं कपाट आहे हे चूज केलं, हे वाला सईसाठी. समजा गुरुचे मावती. चला दादा येतो आम्ही, धन्यवाद. चला बाय करा. आम्ही आलो होतो कम्प्युटर टेबल पाहण्यासाठी, तिकडे तर भेटला नाही, तिकडे कपाट घेतलं तर कम्प्युटर टेबल जवेरी, मला जवेरी सरची असाच होता सेम, फक्त खाली चाकं होते, याला चाकं नाही आहे, याला बुट्टे आहे. घ्या ना मग. हा आमचा टेबल चालला तर या ऑटो. आता टेबल लागणार कम्प्युटरचा, कारण कम्प्युटरची स्क्रीन येणार आहे, मॉनिटर येणार आहे नवीन घरी. चला तर आम्ही घेतला आता टेबल आणि आता आम्ही निघत आहोत या ऑटोत बसून, कारण घर दाखवायचं आहे. तर आम्ही निघत आहोत, हे मागून येणार. माझं जे पहिलं ऑफिस होतं ना ह्या मार्केटमध्ये होतं, ह्या मार्केटमध्ये होतं. मी 2014पर्यंत काम केलं या मार्केटमध्ये. ते लोट गाडी दिसून आली ना समोर, ते तिथंच.
ती निळी?
हा तर आता आलो आम्ही घराकडे. दुलू
हा, हे ना.
तर आमच्याकडे आज एक टीम आलेली आहे.
याच्यात नाही नाही.
दिव्या, पल्लवी, अंकुश सर, राजेश सर आणि स्वप्नील.
हे आता याच्या हे दोन आहे आता.
आता थांबा ना हो, बोलू द्या ना.
हे दोन आहे. <laughs>
एक ठीक आहे इकडे. तर आमच्या इथे आज एक टीम आली आहे. आता ही टीम म्हणा कशाची आहे तुम्ही, ते ही गाण्याची टीम आहे. गाण्याचे हिरो आहे, हिरोईन आहे आणि अजून एक जण आहे, हे आहे.
हे हिरो पण आहे.
साईड हिरो आहे, ही साईड हिरो आहे. तर उद्या यूट्यूबवर स्वप्नील 1718 या यूट्यूब चॅनलवर यांचं गाणं येणार आहे, तुझ्या प्रेमात वेडा. हे हिच्या प्रेमात वेडे होते, पण कसे होते, काहून होते <laughs> आणि ट्विस्ट काय आहे, हे सगळं तुम्हाला त्या गाण्यात माहीत होणार आहे. खूप खतरनाक गाणं आहे. म्हणजे 80-90च्या जमान्यातलं वाटून राहिलं, जे वाजत होते की नाही पहिले ऑटो पानठेल्या, त्या टाईपचं गाणं आहे. तुम्ही नक्की पहा. मी खाली लिंक पण देऊन देईल उद्या, म्हणजे 12 तारखेला ते उद्या अपलोड होणार आहे, तर मी लिंक टाकून देईल. आणि विशेष म्हणजे ही जी हिरोईन आहे, ही पल्लवी, ही मुकबधीर आहे, है ना? मुकबधीर आहे, पण तिने हिरोईनचं काम केलं आहे ह्या गाण्यात. तर <laughs> सर्वांनी म्हणजे आम्ही सगळेजण सपोर्ट करत आहोत तिला, आणि कारण तिचं पहिलं गाणं आहे. आणि thanks ही पूर्ण टीम की तिला चान्स दिला. ह्या लोकांना चान्स देणं खूप गरजेचं असते. यांच्यात पण खूप कला असते. तिने खूप छान रोल केला हिरोईनचा. तर नक्की हे गाणं पहा तुम्ही सगळ्यांनी. यूट्यूब चॅनल स्वप्नील 1718. तुम्ही म्हणू नका करू बाजूला. तर हा, बोला बोला.
काहीतरी सांगायला. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे हिरो तर आहेच आहे, पण हे चांगले सिंगर पण आहे.
हा, अरे हो, हे सांगायचं राहिली.
हा.
हे गाणं यांनी लिहिलं.
हा, रायटर तेच आहे.
अर्ध डायरेक्शन.
अर्ध डायरेक्शन तू, अर्ध पूर्ण माहिती पूर्ण दे ना.
हा, आता बाकीचं तुम्ही बोला.
आणि सपोर्टेड टीम आहे ते.
हो ना.
सांग त्यांच्याबद्दल.
हो ना.
माहीत पडलं पाहिजे ना.
हा.
ते आमचे डान्स.
हे बाय डान्सची कोरिओग्राफी यांनी केली आहे.
डान्स कोरिओग्राफर आहे.
हे साईड हिरो आहे आणि हे स्वतः यांनी गाणं लिहिलं आहे, गायलं आहे आणि अर्ध पर्ध डायरेक्शन यांनी केलं आहे. म्हणजे त्याच्यात हे मेन हिरो आहे. तर गाणं नक्की बघा. मी खाली
म्हणजे एका गाण्यामध्ये किती मोठा मसाला भेटलेला आहे.
खूप ट्विस्ट एकदम जबरदस्त आहे. मी एवढी हसली शेवटी. पण तुम्ही नक्की गाणं पहा. खाली मी लिंक दिलेली आहे. तर चला, तुम्हा सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. तर फायनली सईचं कपाट आलं. सई, तुला कसं वाटलं?
खूप छान.
आता सई आहे त्याच्यामध्ये काही पाय तुला हे पण दिलं आहे सई. सई ये, त्याला हात नाही लावू. सई, याच्या समोर नको काढू चाबी.
रिमांड.
तर चला, आम्ही आता निघालो. बिपिन सरांकडे आलो होतो. झालं आता आमचं काम. आता आम्ही निघालो. 11 वाजून राहिले. तर असा होता आजचा ब्लॉग. चला सर, चला चला.
चला.
तर चला, आता आम्ही निघालो घरी. सईसाठी खिचडी लावून दिली होती. सईला बरं नाही आहे, गुरु आहे. आणि आता मी जाऊन जेवण करणार आणि झोपणार. आजचा होता असा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.